नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ऑफबीटवर आपण नेहमीच वेगळे विषय घेऊन येत असतो आणि या वेगळ्या विषयांमध्ये प्रेक्षकांना, दर्शकांना असा अनुभव आला असेल की हे विषय हे खरोखर नित्य नैमित्तिक किंवा वृत्तपत्रांमध्ये विविध वाहिन्यांवर आपण जे विषय पाहतो त्याच्यापेक्षा निश्चितच वेगळे असतात. आणि आज सुरेश कोडितकर कोणता नवीन विषय घेऊन आलेले आहेत याची उत्सुकता ताणली जाते, परंतु शीर्षक वाचल्यावर वाचकांना याची थोडीशी कल्पना येत असावी असं मला वाटतं. तर आज आपण असा एक विषय घेऊन आलेलो आहोत की जो विषय आपल्या जुन्या जाणत्या लोकांनी त्याचं महत्त्व ओळखलेलं होतं. आणि मी मागे अनेक वेळा अनेक व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की पशुपक्षी हे पशुपक्षी आपले आणि आपण जे पाळीव प्राणी आपल्यासोबत पाळायचो माणसाच्या उपयोगी येणारे, त्यांना मी मुके सगळे सोयरे म्हणतो. आणि या सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून मानवाने आपलं जीवन, आपली शेती सुकर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये मग गाय असेल, म्हैस असेल, बैलजोडी असेल, कोंबड्या असतील, शेळ्या असतील आणि मेंढ्या असतील. आता ह्याच्यासोबतच मग घरात मांजर असते, दारी कुत्रा असतो, तो शेताची राखण करतो. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून, पशुपक्ष्यांच्या माध्यमातून एक अशी एक जैवव्यवस्था त्या ग्रामीण भागात, त्या घरात, त्या शेती परिसरात आकारास आलेली आपल्याला पाहायला मिळते. आता आपण आज ह्याच मुख्य सगळ्या सोयऱ्यांच्या अनुषंगाने मेंढी पालन आणि मेंढीची लोकर ह्या विषयावर आजचा हा व्हिडिओ आहे. आपल्याला माहिती आहे की आपला महाराष्ट्र हा अवघा मुलूक महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रांमध्ये एक क्षेत्र आहे सांगली म्हणून. आणि सांगली क्षेत्रातला जो मुख्यतः पाण्याचं दुर्भिक्ष जाणवणारा जो भाग आहे, जत असेल, कवठे महांकाळ असेल किंवा बनगरवाडी, माणदेश प्रदेश जो असेल, आता त्याच्यामध्ये काही साताऱ्यात येतो, काही सांगलीमध्ये येतो, त्याची विभागणी झालेली आहे. आणि ह्या कवठे महांकाळ, जत ह्या परिसरामधून सांगली जिल्ह्यातल्या पलूस असेल, भिलवडी वांगी असेल, ह्या परिसरात शेळ्या पालन, मेंढी पालन या माध्यमातून काही काम झालेलं आहे. त्या कामाबद्दल आपल्याला आज बोलायचं आहे. तर कवठे महांकाळ या दुष्काळी प्रदेशात रांजणी नावाचं एक गाव आहे. ते मिलिटरी रांजणी ना या नावाने ओळखलं जातं, कारण त्या गावातून अनेक लोक सैन्यदलात भरती होऊन देशाची सेवा करतायत. आणि ह्याच रांजणी गावात पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ कार्यरत आहे आणि या संस्थेची दहा प्रक्षे प्रक्षेत्रे असून त्यातलं रांजणी हे सातशे पंधरा हेक्टर प्रक्षेत्र असणारं प्रमुख प्रक्षेत्र आहे. आता हे प्रक्षेत्र या ठिकाणी आहे, त्याचसोबत ते सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यातही हे शेती विकास महामंडळाचं काम चालतं. शेहेचाळीस वर्ष हे काम अव्याहतपणे सुरू आहे आणि त्याचा विस्तारही सुरू आहे. आता रांजणी या केंद्रात उस्मानाबादी शेळी व माडग्याळ मेंढीचे संगोपन व संवर्धन केले जाते. इथे साधारण एकशे पंच्याहत्तर शेळ्या, पाचशे बावन्न मेंढ्या अशी एकूण पंधराशे नव्याण्णव संख्या आहे. आता ह्याचं ह्या केंद्राचं प्रमुख काम काय आहे तर शेळी मेंढ्या शेळी मेंढ्यांचं पालन करायचं, त्यांच्यावर प्रथमोपचार करायचे, कृत्रिम रेतनासंबंधीचे प्रशिक्षण इथं दिलं जातं आणि ह्या माध्यमातून शेतकरी असतील, धनगर धनगर कुटुंबातली काही वेगळं करू पाहणारी, पारंपरिक मेंढीपालनाव्यतिरिक्त उद्योग व्यवसायात उतरू पाहणारी जी तरुण तरुणी आहेत त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. डा गांडूळ खतं निर्मिती, खाद्याची विक्री या माध्यमातून प्रशिक्षण दिलं जातं आणि लोकरीवर उत्पादनांची निर्मिती करणे हे या केंद्राचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. पारंपरिक हातमाग व चरखा याचा वापर करून शेळी मेंढ्या शेळ्यांचं मेंढ्यांचे जी लोकर आहे त्याच्यातून चादर, उशी, सतरंजी, जेन, घडीचे जेन, उशी, चेअर कार्पेट इत्यादी विविध उत्पादनं, बाराहून अधिक प्रकारची उत्पादनं तयार केली जातात. बसकन जे असते, बसायचं आसन, ते सुद्धा तयार केलं जातं आणि अशा प्रकारे उत्पादन करून शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणं, शेतकऱ्यांना ह्या शेळी मेंढी पालनासाठी प्रोत्साहन देणं अशा पद्धतीचं हे काम केलं जातं. आता लोकर हा या उत्पादनातला प्रमुख घटक आहे, तो या केंद्रातून पुरेशा प्रमाणात प्राप्त नाही झाला तर बाजारातून ती लोकर विकत घेतली जाते. स्थानिक मेंढपाळाकडून ती पस्तीस रुपये किलो आणि मिश्र लोकर असेल तर तीस रुपये या शासकीय दराने खरेदी केली जाते. आणि हे लोकरी लोकर तयार करायची का कशी, तर त्या लोकरीची गुणवत्ता ही जोधपूर येथे केंद्रीय लोकर विक विकास महामंडळ आहे, तिथून ती तपासून आणली जाते. त्याच्यामध्ये केसांची जाडी, चकाकी, लांबी, रुंदी, मेड्युलेशन टक्केवारी, कुरळेपणा आदी घटक तपासले जातात. तिथून हिरवा झेंडा मिळाला म्हणजे परवानगी मिळाली, त्याच्यानंतर लोकर तयार करण्याचं, लोकर धाग्यांसाठी योग्य असल्याचा अहवाल आल्यानंतर धागा तयार करण्याचे नियोजन केले जाते. दर्जेदार लोकरीचा वापर केल्याने उत्पादनाची गुणवत्ता तेवढीच वाढते, सरसपणा, टिकाऊपणाही चांगला प्राप्त होतो.
आता जोधपूर येथील लो केंद्रीय लोकर विकास महामंडळाकडून शंभर टक्के अनुदान प्राप्त होतं आणि त्यातून लोकल सुधार हा कार्यक्रम, लोकर सुधार म्हणजे मेंढीची जी लोकर आहे, केस जे त्याचे कापले जातात त्याला शाकारणी वगैरे म्हणतात आणि त्या पद्धतीने मग मेंढ्यांची जी वरची जी केसांची एक स्तर आहे, थर आहे, तो काढून घेतला जातो आणि त्याच्यापासून लोकर तयार केले जाते. दर्जेदार लोकर लोकर तयार व्हावी यासाठी शेळी मेंढ्यांचे खाद्य आहे, औषधं आहे, त्यांना जो खुराक देतो ती चांगल्या पद्धतीची मिळायला हवी आणि संतुलित पशुखाद्य, खनिज मिश्रणे ही मिळायला हवीत, त्यांचं लसीकरण व्हायला हवं, प्रथमोपचार औषधं त्यांना पुरवायला हवीत आणि चांगले जातीवंत नर मेंढे आहेत त्यांचं, ज्याला आपण बालिंगा म्हणतो, त्या बालिंग्याचं चांगलं जतन व्हावं, संवर्धन व्हावं, त्याच्यापासून मेंढीच्या पुढील पिढ्यांचा विकास व्हावा अशा पद्धतीचं हे नियोजन केलेलं जातं. आणि हे चांगलं काम गेले अनेक वर्ष सुरू आहे. भिलवडी, तालुका पलूस, ढालगाव, कवठे महांकाळ, वसपेठ जत, करगणी, आटपाडी अशा परिसरातील गावांमधील पन्नासहून अधिक कुशल कारागिरांकडून ही उत्पादने तयार करून घेतली जातात, त्यांना मजुरी देण्यात येते. आणि ह्या विणकामासाठी प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणाची सुविधासुद्धा आहे आणि महिलांना, बचत गटातील महिलांना याचा लाभ घेतला घे घेण्याची सुद्धा सोय उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि हे लोकरीचे जे उत्पादन आहेत ते सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई शहरांमधील कृषी व खाद खादी ग्रामोद्योग आहे त्या माध्यमातून विक्री करण्याचं काम केलं जातं. साधारण तीस लाख वार्षिक उलाढाल आहे या शेळी मेंढी जे विकास महामंडळ आहे त्यांची. विक्री केंद्र पुण्यातही आहे. आणि हे उत्पादन जे घेतलं जातं ते चांगल्या दर्जाचं आहे, गुणवत्तापूर्ण आहे. आणि हे जी उत्पादनं आहेत म्हणजे लोकरीवर आधारित घोंगडी, सतरंजी, जीन असेल, बसकन असेल, चादर सतरंजी असेल, शाल असेल, हे सगळे घटक इथं उपलब्ध आहेत. आणि ह्या ह्याचं आपण नक्कीच लाभ घ्यायला हवा. पुण्यात गोखलेनगर येथे सुद्धा संस्थेचं मुख्यालय आहे आणि या ठिकाणी असलेल्या लोकर उपयोगिता केंद्राद्वारे आधुनिक यंत्राच्या साहाय्याने मफलर, शाल, घोंगडी इत्यादीची निर्मिती केली जाते आणि पारंपरिक हातमावा हातमागावर उत्पादने तयार होतात. स्थानिक विणकर चरख्यावर सुद्धा ह्याचं सूत तयार करून म्हणजे मेन जी लोकर आहे, लोकर आणि कापूस कपास ह्या ह्या दोघांचं सूत तयार करून सूत आणि लोकर ह्याच्या पद्धतीने ही विणकाम करण्यासाठी धागा तयार केला जातो. अत्यंत कष्टा कष्टाचं हे काम आहे. त्याच्यामध्ये कुशलता आहे, कौशल्य आहे, बारीक काम आहे आणि खूप वेळ घेणारं हे काम आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु त्याच्यातून होणारी निर्मिती ही कलात्मक आहे, त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, भयु बहुउपयोगिता आहे, दर्जेदार उत्पादन आहे, अधिक काळ टिकणारं असं हे उत्पादन आहे. आपल्या घराला एक चांगलं सुशोभीकरण करणारं असं हे उत्पादन आहे. म्हणजे सतरंजी असेल, चादर असेल, जाजम असेल, ज्याला आपण कार्पेट असं म्हणतो त्या पद्धतीचं आहे. आणि आपल्या जुन्या वाडवडिलांनी जी घोंगडी असेल, त्याच्यानंतर जीन असेल किंवा आणखी काही उत्पादनं असतील जी वापरली, त्याचा एक वेगळा स्पर्श करून देणारी अशी उत्पादनं आहेत. त्यामुळे मागच्या पिढीने आपल्यापर्यंत आणून दिलेला हा वारसा हा वारसा महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळाच्या माध्यमातून पुढच्या पिढीकडे हस्तांतरित होत आहे. आणि आपल्या सगळ्या नागरिकांची जबाबदारी आहे की आपण ह्याला पाठबळ द्यावं, आपण ह्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं, आपण ह्याची जास्तीत जास्त मौखिक अशी लोकांपर्यंत माहिती पोचवावी आणि लोकांना हे उत्पादन घेण्यास प्रोत्साहित करावं. ग्रामीण भागातील तरुण तरुणींना उत्पादनाचा नवीन मार्ग आहे, शेतीला पूरक असा हा जोडधंदा आहे. त्याच्यातील खाचाखोचा, बारीक काही गोष्टी आहेत त्या समजून घ्याव्या, अनुदानाचा प्रयत्न प्राप्त करून घ्यावा, कुठं कुठं ह्याचं प्रशिक्षण मिळतं, काम कसं चालतं, कसं शेती सांभाळून आपल्याला ह्या शेळी मेंढीचा मेंढींचे संगोपन करून त्यांना त्यांचं पालन करून, पशुपालन करून त्यांच्या माध्यमातून चांगलं काही कुशल असं हे उत्पादन तयार करता येईल, त्यांच्या माध्यमातून आपल्यालाच काही चांगला आधार मिळेल, असं काही शोधायचा नक्कीच आपण प्रयत्न करायला हवा. डॉक्टर सचिन दडस हे या कवठे महांकाळ येथील रांजणी प्रशिक्षण क्षेत्राचे व्यवस्थापक आहेत आणि त्यांनी खूप चांगलं ह्या क्षेत्रात काम केलेलं आहे. त्यांचं पण या निमित्ताने आपण अभिनंदन करूया. त्यां त्यांनाही सांगूया की आम्हाला सर्वसामान्य लोकांनासुद्धा याची माहिती व्हावी, यासाठी आपणही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावं. विविध माध्यमातून काम करून ही माहिती संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेरही पोचेल आणि ह्या उत्पादनांना चांगली बाजारपेठ मिळून उत्पादनं विकली जाऊन चांगला व्यवसाय होईल, नफा मिळवला जाईल आणि जे कारागीर आहेत, जे कुशल कामगार आहेत त्यांच्यापर्यंत ह्या नफ्याचा वाटा पोचेल. ह्या नोटवर थांबतो. तुम्हा सर्वांचे आभार मानतो. तुम्हाला हा विषय कसा वाटला, नेहमीपेक्षा हटके होता, वेगळा होता, याबद्दल तर काही शंका असायचं कारण नाही, कारण आपण असेच विषय घेऊन येत असतो. तर शेळी मेंढी पालन आणि त्यांच्या लोकरीतून उत्प निर्माण होणारं हे चांगलं उत्पादन, कुशल उत्पादन, आपल्या सगळ्यांना ऊब देणारं, थंडीमध्ये पाऊस वारा वा वादळामध्ये संरक्षण करणारं असं हे उत्पादन आहे. त्याचा लाभ आपण घ्यायला हवा. ते शास्त्रीयदृष्ट्या, ते वा ते आयुर्वेदिकदृष्ट्याही अत्यंत चांगलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.